सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर मोठी राजकीय उलथापालथ घडवून आणली आहे. काल गुरुवारी रात्री उशिरा सोलापूर शहरातील उपमहापौर आणि अनेक माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. तर दुसरीकडे जिल्ह्यातील चार माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षा निवासस्थानी बैठक झाली. या डबल धमाक्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. या पक्षप्रवेशांच्या आणि बैठकांच्या मालिकेतून सोलापूर महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुका भाजप स्वबळावर लढण्याची चाचपणी करत असल्याचं चित्र आहे. शहरातील नेते आणि माने यांच्या प्रवेशामुळे सोलापूर शहर परिसरामध्ये तर मोहोळ आणि माढ्यातील माजी आमदारांमुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपला मोठी ताकद मिळणार आहे. यामुळे माढा आणि मोहोळ तालुक्यांमध्ये अजित पवार गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी ही तर फक्त सुरुवात आहे, लवकरच संपूर्ण जिल्हा भाजपमय झालेला दिसेल असं सांगत अजून अनेक नेते भाजप प्रवेशासाठी पालकमंत्र्यांशी संपर्कात असल्याचं स्पष्ट केलं आहे. सध्याचे हे इन्कमिंग महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी असले तरी पालकमंत्री गोरे यांची नजर पुन्हा एकदा सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघावर असल्याचं दिसत आहे. म्हणूनच कालच्या बैठकीला माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचीही उपस्थिती होती. या घडामोडींमुळे विरोधी पक्षांसोबत मित्रपक्षांच्याही अडचणी वाढल्या आहेत.